कळवण शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवर व तालुक्यातील समाज बांधवांच्या हस्ते महामानवाच्या पुतळ्याचे पूजन करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. कळवण तालुका आंबेडकर विचार मंचच्या वतीने कळवण बस स्थानकाजवळ भव्य स्टेज देण्यात आला होता. महिनाभरापूर्वी भीमजयंती कळवण शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी आंबेडकर विचार मंचच्या माध्यमातून आंबेडकर विचार मंच आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येऊन तालुक्यातील समाज बांधवांना कळवण येथे जयंती दिनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने तालुक्यातील संपूर्ण समाज बांधव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यासाठी कळवण शहरात उपस्थित राहिले होते. यावेळी आंबेडकर विचार मंचच्या सर्व सदस्यांकडून महामानवाच्या प्रतिमेचे पूजन करून तसेच पंचशील त्रिसरण घेऊन अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणांनी परिसर परिसर दणाणून गेला होता. कळवण तालुक्यातील संपूर्ण समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले. त्याचप्रमाणे कळवण शहरातील भीम जयंती उत्सव समिती, साहेब प्रतिष्ठान, शिवाजीनगर मित्र मंडळ यांच्या वतीने कळवण शहरात महामानवाला अभिवादन करण्यात आले.
तालुक्याच्या या मेन ठिकाणी या ठिकाणी आपण श्रद्धापूर्वक संपन्न करत आहोत. म्हणून आपण या ठिकाणी अतिशय
प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
आंबेडकर यांच्या विचारवंतांचे आहात आणि आपण नागरिकांना काय आवाहन करणार आहात या संदर्भात, विचारासंदर्भात?
सर्वप्रथम मी आदिवासी शक्ती सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी तुमचं सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आजच्या 133वी डॉक्टर बाबासाहेब जयंती आहे, त्याच्या सर्व आपल्या समाज बांधवांना शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी जो काही प्रश्न आज उपस्थित केला की आपल्याला त्याच्यातून काय बोध घेण्याचा आहे, तर ह्यावेळेस कळवण तालुक्यामध्ये नांदुरीमध्ये पहिल्यांदी ताईंना, मासाहेब जे आहे त्यांना आपण या ठिकाणी बोलवून त्यांचा समाज प्रबोधनाचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम घेतला. त्यानंतर आपल्या कळवण तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी उद्या आबोण्यामध्ये पण समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. ह्या वेळेसची जयंती जी आहे ही नाचून नव्हे तर वाचून साजरी करायची, सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आंबेडकरी विचार मंच कळवण तालुक्याच्या वतीने कळवण येथील बस स्थानकाजवळ जयंती उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. हा उत्सव म्हणजे सर्वपक्षीय उत्सव असल्याने सर्व समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणे उपस्थिती दर्शवली असून सर्व धर्मबांधवांचे मी हार्दिक हार्दिक असं विचार वतीने अभिनंदन व्यक्त करतो. तसेच सर्व पत्रकार मान्यवरचे मी अभिनंदन करतो, त्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.